नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलावंताचे धरणे आंदोलन. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन सन्मान योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील कलावंतांची निवड न झाल्याबद्दल तसेच बेकायदेशीर निवड चाचणी त्वरित रद्द करण्यात यावी यासाठी परभणी जिल्हा प्रशासनाच्या विरोधात कलावंतांचे बेमुद्द भजनी, भारूड, गीत, वासुदेव तमाशा, लोकनाट्य, जन आक्रोश, जोडे मारा, गाढव शिर्डी आंदोलन, एस टी आय चौकशी, फॉरेन्सिक टेस्ट, आदिवासी कलावंतांचे महा माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांचे आदेश दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, शासन निर्णय पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग मंत्रालय मुंबई दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसमधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कारवाई न झाल्याबद्दल परभणी जिल्ह्यातील कलावंत संघटनेच्या वतीने लोकसांस्कृतिक मंच जिल्हा शाखा परभणी, मानवत तालुका कलावंत संघटना, आंबेडकरी लोक कलावंत संघटना, आंबेडकरी जलसा, बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघ परभणी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान या ठिकाणी कलावंतांचे धरणे आंदोलन. यावेळी जिल्हाध्यक्ष शाहीर शिवाजी सुगंधे, शाहीर सुदाम मस्के, शाहीर पंढरीनाथ बोडखे, शाहीर धोंडीराम झोडपे, गायिका अर्चना गायकवाड, गायिका प्रतीक्षा मस्के, अयोध्या मस्के आदींनी या धरणे आंदोलन केले. यावेळी पंचायत समितीच्या वतीने अधिकारी यांनी या उपोषणास भेट देऊन निवेदा निवेदन स्वीकारले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आंदोलन मैदानामध्ये आज लोककलावंतांच्या वतीनं, जिल्ह्यातल्या संबंध लोककलावंतांच्या वतीनं आंदोलन करण्याची वेळ का आली? त्याचं विशेष कारण म्हणजेच गेल्या चार महिन्यापासून या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून कलावंताची जी यादी आहे ती वर्ग होत नाही. विशेष त्याचं कारण असं आहे की चाचणी तर अजिबात प्रशासनाचं चाचणीसाठी पत्र नाही आहे. स्थानिक शा प्रशासनाने चाचणी घेण्याचं नियोजन ठरवलं. नियोजन ठरवल्यानंतर देखील दोन दोन तारखेला मागे चाचणी घ्यायचं त्यांनी कंप्लीट केलं बी रघुनाथ सभागृहामध्ये. त्या ठिकाणी बाराशे पंचावन्न अर्ज प्राप्त झाले होते. बाराशे पंचावन्नपैकी त्यांनी काय केलं, एकशे पस्तीस अर्ज निकाली काढले. निकाली काढल्याच्या नंतर चाचणी देखील झाली. चाचणी झाल्याच्या नंतर आत्तापर्यंत यादी वर्ग होत नाही. वारंवार आम्ही प्रयत्न केले लोककलावंतांच्या माध्यमामधून, म्हणून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा विलंब होत आहे, कलाकारावर अन्याय होत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज आम्ही उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. विशेष म्हणून नऊ दहा दिवसाच्या अगोदर आम्ही मंत्रालयामध्ये देखील पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पत्र आम्हाला पाठवले की शाहीर तुम्ही एक आठ दहा दिवस थांबा, वेळ द्या, मार्ग निघेल. म्हणून आम्ही एक अकरा दिवस झाला आम्ही थांबलो होतो आणि पुन्हा परत आम्ही त्यांना वीस तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत हे डिक्लेअर केल्याच्या नंतर म्हणून आज आम्ही या ठिकाणी आम्हाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन आम्ही करत आहोत.
त्या आमच्या कलावंताची एकच मागणी आहे, कारण जो कलावंत पन्नास वर्षे, साठ वर्षे, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी वर्षाचा कलावंत होतो त्याला अजिबात पगार नाही. हा, आणि पगारीच्या फायली घेऊ घेऊ दोन दोन वर्षे होऊन गेली ऑनलाईन करून. आतापर्यंत सणासुदीच्या दिवसा असताना कलावंतावर उपासमारीची वेळ आलेली आहे, तरीही या कलावंताला कोण्याही पगार नाही. मग ते पूर्ण कलावंत भजनी, भारुडी, गोंधळी, वासुदेव, मसनजोगी, पूर्ण आंबेडकर कलावंत, पूर्ण कलावंत कलावंत म्हणजे इथून तिथून सारखा सारखा, असं नाही म्हणायचं हे कलावंत ते कलावंत, सगळ्या कलावंतावर उपासमारीची वेळ सणासुदीचे दिवस आहेत.
हां.
ते शासनानं काहीतरी आता पटकन निर्णय निकाली लावावा, आमचे अर्ज द्यावं घ्यावं, नाही आम्हाला पगारी द्यावं, एवढंच आमचं आहे. कोणावर अन्याय होऊ नये.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.